ठरलं तर मग या मालिकेच्या 28 जूनच्या भागामध्ये इकडे आता प्रियाला महिपतने सांगितलेलं असतं की अर्जुनला काहीही करून बिझनेस एक्सपोला जाण्यापासून थांबव. प्रिया विचार करते, काय माणूस आहे, मी याला इन्फॉर्मेशन द्यायला फोन केली तर यांनी मलाच कामाला लावले. काय करू काय करू? आता या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायलीला थांबवू तरी कसं? तितक्यात अर्जुन आणि सायली खाली येतात आणि आता प्रिया लपते. लगेचच सायली अर्जुनला सांगते की लॉनवरती चला, लॉनवरती चला आणि चप्पल घालू नका. अर्जुन म्हणतो असं नाही, पहिले चप्पल घाल पायामध्ये, चप्पल घातल्याशिवाय बाहेर आता जायचं नाही. आणि त्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतो अर्जुन, ऐक ना, असं नाही करायचं, चप्पल घाल. पण सायली चप्पल न घालता येते आणि अर्जुन चप्पल घालून. यावरती सायली म्हणते कसं आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये छानपैकी वेळ घालवला ना तर आपल्याला निसर्ग खूप काही भरभरून देतो. यावरती अर्जुन म्हणतो बरोबर आहे, पण निसर्गाकडे बघायला वेळ कुणाला आहे? हल्ली थंड काही हवं असेल हवा तर लावला एसी, कोण निसर्गाच्या सानिध्यामध्ये थंडगार हवा खायला जातोय? यावरती सायली म्हणते तेच सांगते, निसर्गाचा खरा आस्वाद घ्यायचा असेल तर एक काम करा, छानपैकी चप्पल काढा आणि मी जे सांगते ते करा. इकडे तोपर्यंत प्रिया सगळं ऐकत असते आणि काय चाललंय ह्या दोघांचं, म्हणजे मी ह्यांची गोष्ट ऐकते आहे की काहीतरी बिझनेस इन्फोला का जायचं आहे याबद्दल ते चर्चा करत असतील, पण तशी कोणत्याही प्रकारची चर्चा न करता हे लोक फक्त काय तर पाय चप्पल घाल, चप्पल काढ आणि हे कर नि ते कर अशा पद्धतीचं जर का हे करत असेल तर मला माहिती कशी कळेल आणि या दोघांना थांबवू तरी कशी मी बिझनेस एक्सपोला जाण्यासाठी, काय करू काय करू असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये एकदम प्रकाश पडतो. इकडे तोपर्यंत अर्जुन आता पायातली चप्पल काढतो आणि सायली त्याला सांगते छानपैकी डोळे बंद करा आणि आता ह्या लॉनमध्ये चालायला लागा. अर्जुन म्हणतो तुम्हाला माहिती आहे का, मी ज्या वेळेला अभ्यास करायचो ना त्यावेळेला मला कंटाळा आला ना की त्याच वेळेला मी असं पाय मोकळे करण्यासाठी इकडे यायचो आणि तेव्हासुद्धा मी या गार्डनमध्ये फिरायचो असं म्हणत तो आता आपल्या जुन्या गोष्टी सांगत असतो. इकडे तोपर्यंत प्रियाच्या डोक्यात एकदम भन्नाट युक्ती येते. म्हणजे सायलीचा वीक पॉईंट आहे ती म्हणजे प्रतिमा. त्या प्रतिमाला तिकडे पिन जर का मारली तर नक्कीच इकडे सायलीला या गोष्टीचा त्रास होईल आणि त्यानंतर मग आता सायली धावत पळत प्रतिमाला भेटायला जाईल आणि त्यानंतर मग मला जे काही हवंय ते सगळं सगळं होईल असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये आता इकडे नको तो घाणेरडा प्लॅन येतो जेणेकरून प्रतिमाला त्रास द्यायचा. मग ती नागराजला फोन करते. नागराज गेम खेळत असतो, एकदा फोन कट करतो, त्यानंतर तो म्हणतो काय चाललंय काय तुझं? अगं रात्रीच्या वेळेला माणसाला फोन करून त्रास द्यायचा ही कुठची रीत आली रे? यावरती प्रिया सांगते मला माहिती आहे काय करत असाल तुम्ही, तुम्ही तिकडे आता गेमच खेळत बसलेले असणार आहे, गेम खेळण्यापेक्षा मी काय सांगते ते ऐका.
महिपत शिकरेला मी कॉल केला होता. ज्या वेळेला मी महिपत शिकरे याला कॉल केला तेव्हा त्यांनी मला सांगितलंय की अर्जुन आणि सायलीला बिझनेस एक्सपोपासून जाण्यापासून थांबवायचं आहे. यावरती मग आता नागराज म्हणतो, मग थांबव ना, मग माझ्याशी काय तुझं, थांबव तू, तू कशाला मला सांगतेस? यावरती मग आता ती सांगते, अहो हे काम तुमच्याच हातामध्ये आहे. यावरती मग तो म्हणतो, मी काय ठेका घेतला या सगळ्याचा, माझ्या हातात कशाला काम? आणि त्यावरती मग आता ती सांगते, अहो ऐका तरी, म्हणजे हे सगळं जे काही काम आहे ना ते फक्त तुम्हीच करू शकता. तुम्हाला माहिती आहे ना सायलीचा जीव त्या प्रतिमामध्ये अडकलेला आहे, तर त्या त्या प्रतिमालाच काहीतरी तुम्ही केलंच ना तिकडच्या तिकडे परस्पर, म्हणजे कोणाला काही सांगायची गरजच नाही पडणार. आणि तुम्ही या सगळ्यामध्ये प्रतिमाला परस्पर काहीतरी करा आणि परस्पर करून टाका, म्हणजे आता आपल्यापर्यंत काही पोचणार नाही आणि ती सायली धावत पळत तिला भेटायला येईल, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र नागराज म्हणायला लागतो, अच्छा हे असं आहे काय, ठीक आहे ठीक आहे, बघतो मी काय करायचं ते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता मोकळ्या पायाने लॉनवरती चालायला येतो. ज्या वेळेला मोकळ्या पायाने लॉनवरती चालायला येतो, दोघंजणं छानपैकी चालायला लागतात. अर्जुन आणि सायली हे दोघंजणं लॉनवरती चालत असतात आणि छान बॅकग्राऊंडला एक सुंदर गाणं आपल्याला वाजताना दिसत असतं. बरं, आता हे सगळं होत असताना इकडे दोघंजणं लॉनवरती असतात आणि तोपर्यंत प्रिया विचार करत असते, काहीतरी करा लवकरात लवकर, नाहीतर हे अर्जुन सायली जातील झोपायला आणि मग झालं कल्याण सगळं, उद्याच्या ह्याला ते वेळेत पोहोचतील. तोपर्यंत इकडे आता प्रिया आपला प्लॅन समजावून सांगते, असं काहीतरी करा की तिची तब्येत अगदी बरोबर बिघडली पाहिजे. तिची तब्येत बिघडली की ताबडतोब या सगळ्यामध्ये आता लगेचच तिने आता इकडे धावत पळत सायलीने यायला पाहिजे, लवकर लवकर प्लॅन करा. यावरती नागराज म्हणतो, थांब जरा, वेळ तरी दे, मला काही समजत नाहीये की मी काय करायचं आहे ते. असं म्हणत नागराज थोडासा कन्फ्यूज असतो आणि त्यानंतर फोन ठेवल्यावरती तो विचार करतो, काय करू, या अर्ध्या डोक्याच्या बाईचा ॲक्सिडेंट करू, नाही पण आत्ता ॲक्सिडेंट करायला ही थोडी ना माझ्यासोबत बाहेर येणार आहे, मग काय करू काय करू असा विचार करत आता तो विचार करतो, नाही नाही आगच लावतो बाहेर अंगणामध्ये आणि हिला बोलवतो बाहेर. आग लावली ना म्हणजे हिला या सगळ्यामध्ये काही झालं तरीसुद्धा हिची मेंटल हेल्थ बिघडणार म्हणजे बिघडणार. असं म्हणत तो बाहेर लॉनमध्ये आग लावण्यासाठी ज्या वेळेला जात असतो त्याच वेळेला अचानक तो थांबतो. थांबल्यावरती तो विचार करतो, नाही नाही, रूमच्या दाराला बाहेरून कडी लावू दे, नाहीतर मी जेव्हा काही काम करण्यासाठी बाहेर जातो त्यावेळेला ही आता सुमनमध्ये कडमडेल आणि माझ्या प्लॅनचे 13 वाजवेल, म्हणून मग मला ताबडतोब हे दाराला कडी घातली पाहिजे. म्हणून स्वतःच्याच बेडरूमला कडी घालतो, जेणेकरून सुमनने कितीही धडपड केली तरी सुमन काही बाहेर येऊ शकणार नाही. मग आता रूमला लॉक करून नागराज बाहेर येतो. इकडे तोपर्यंत प्रतापने आपल्या मित्राला कॉल लावलेला असतो आणि प्रताप आपल्या मित्राला सांगत असतो की अरे हां, मी नाव वाचलंय तुझं, तू येतोयस ना उद्या? मला माहिती आहे खूप प्रेस्टिजियस अवॉर्ड आहे, पण तुझं नाव मी वाचलेलं आहे. तुझं नाव वाचून आता या सगळ्यामध्ये मी तर तिकडे जाणार आहे, पण तू येणार आहेस ना? यावरती मित्र म्हणतो, हो मी येणार आहे. त्यावरती मग तो म्हणतो, ठीक आहे, मग उद्या भेटूया. कसं आहे, ओळखीचं कोणी असेल ना तर जरा बरं वाटतं अवॉर्डसाठी, आणि हा इतका प्रेस्टिजियस अवॉर्ड आहे की तो नाकारू पण शकत नाही आहे ना, म्हणून अरे तुला विचारतोय मी. इकडे आता प्रतापचं बोलणं फोनवरती मित्रासोबत चाललेलं असतं, तर तोपर्यंत कल्पना आपल्या साड्या सिलेक्ट करत असते. कल्पना कोणती साडी नेसू, काय साडी नेसू या सगळ्याचा विचार करत असते. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता कल्पनाने बऱ्याचशा साड्या बेडवरती काढून ठेवलेल्या असतात. प्रतापचा फोन झाल्यावरती प्रताप त्या साड्या बघतो आणि प्रताप म्हणतो, काय गं कल्पना, काय आहे हे सगळं? कल्पना म्हणते, काही नाही, उद्या कोणती साडी नेसू ना त्याच्याबद्दल म्हणती आहे. म्हणजे कसं आहे, उद्या काही झालं तरी तुम्हाला मी शोभायला पाहिजे ना. यावरती प्रताप म्हणतो, चल तुझं आपलं काहीतरीच. अगं हा एक नेहमीप्रमाणे बिझनेस एक्सपो अवॉर्ड आहे, त्याच्यामध्ये तुला काही असं शोभायला बिबायला काही नको आहे. कल्पना म्हणते, असं कसं, बाकीच्या बिझनेसमॅनसाठी असेल हा अवॉर्ड साधासुद्धा, पण माझा नवऱ्यासारखे किती बिझनेसमॅन आहेत ज्यांनी आई वडिलांकडून कोणत्याही प्रकारचं भांडवल न घेता स्वतःच्या जिद्दीवरती स्वतःचा व्यवसाय सुरू केलाय आणि कणखरपणे हा व्यवसाय सांभाळतायत. बरं, इतकंच नाही, किती जण असतील जे प्रामाणिकपणे आपल्या बिझनेसला न्याय देत आहेत, त्यांच्यापैकी तुम्ही एक आहात आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मला मला या सगळ्याचा खूप अभिमान वाटतो. असं म्हटल्यावरती आता तुम्ही तिकडे सगळ्या बिझनेसमॅनमध्ये एक हिऱ्यासारखे चमकणार आहात आणि त्यामुळे त्यामुळे तुमच्यासोबत मलासुद्धा चमकायला नको का? तुमच्यासोबत या सगळ्यामध्ये आता मलासुद्धा तिथे शोभायला नको का? म्हणून सांगा ना कोणती साडी नेसू ज्यामुळे मी सगळ्यात उठून दिसेन तुमच्यासोबत. असं म्हटल्यावरती प्रताप तिला सांगायला लागतो, ही घ्या, ही घे, ही साडी नेस, ही साडी नेसलीस ना तर या सगळ्यामध्ये तू खूपच छान दिसशील. असं म्हटल्यावर ती कल्पना खूपच खुश होते आणि त्यानंतर मी आता हीच साडी नेसणार असं म्हणायला लागते. कल्पना खुश झालेली असते आणि तिला बघून प्रतापसुद्धा खुश असतो. उद्याच्या स्पेशल दिवसाची त्या दोघांची स्पेशल तयारी चालू असते आणि दोघंही जण खूप खूप खुश असतात. बरं, हे सगळं चालू असताना प्रतिमाची कल्पनाची साडी सिलेक्ट होते. इकडे तोपर्यंत नागराजने बाहेर आता अंगणामध्ये आग लावलेली असते. आग लावल्यावर तो मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो, देसाई बघितलं काय, बघितलं ना तुम्ही जे काही बोलला होतात की सारखं काय आमच्या अंगणातनं कचरा उडतो, काय म्हणे आमच्या अंगणातनं कचरा उडतो, बघा आमच्या अंगणातनं आता काही कचरा वगैरे उडणार नाहीये. तुम्ही तुम्ही उगाचच आता आम्हाला काही बोलायचं काम नाहीये, या या बाहेर या, ओ देसाई बघा या. असं म्हणत तो मुद्दाम देसाई नाही तर बाहेर आता प्रतिमाने यावं यासाठी प्रयत्न करत असतो आणि तसंच घडतं. हा सगळा ह्याचा आवाज ऐकून प्रतिमाला धक्का बसतो की इतके का मोठ्या मोठ्याने ओरडत आहेत. आणि मग त्यानंतर प्रतिमा सांगायला लागते, काय झालं?
काय झालं नागराज भाऊजी, तुम्ही का इतक्या मोठ्या मोठ्याने ओरडत आहात? असं म्हणत प्रतिमा आता बाहेर येते. त्यावरती नागराज आता मुद्दामच तिला त्रास देण्याच्या मूडमध्ये असतो आणि तो म्हणायला लागतो, मग काय, बघा तरी इकडे तुम्ही येऊन. या सगळ्यामध्ये आता तो देसाई सतत आपल्या कचऱ्यावरून बोलतो, तुमच्या अंगणातला पालापाचोळा आमच्या इथे येतो, आमच्या इथे येतो आणि सगळा आमच्या अंगावरती उडतो, असं म्हणत त्याने आता मला हिणवलं ना, मग बघ असा कचरा जाळून टाकला ना, आणि आजच नाही तर रोज रोज असा कचरा जाळून टाकला पाहिजे, जेणेकरून या सगळ्यामध्ये कोणाचं काही बोलणं आपल्याला ऐकायला लागू नये. बघ बघ कसं स्वच्छ वाटते, उद्यापासून रोज मी कचरा जाळणार आहे, असं म्हणत आता इकडे तो मुद्दामच प्रतिमाला त्रास देत असतो. बरं आता आग पाहिल्यावरती प्रतिमा नेहमीप्रमाणे पॅनिक होते आणि तिला खूपच त्रास व्हायला लागतो. प्रतिमा खूप पॅनिक होते आणि नाही नाही असं मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते आणि त्यावरती नागराज म्हणायला लागतो, नाही काय नाही, अगं बघ किती मोठ्याने आता आग लागलेली आहे, बघ बघ हो पुढे, असं म्हणत तो तिला आतमध्ये ढकलण्याचा प्रयत्न सुद्धा करायला लागतो, जेणेकरून तिला खूप त्रास होईल आणि या सगळ्यामध्ये तिची सिच्युएशन खूप पॅनिक होईल किंवा तिला पॅनिक अटॅक येईल, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये वेळ ठरवणं सोपं जाईल. हा सगळा हेतू त्याचा असतो आणि तो हेतू साध्य करण्यासाठी तो काहीही करायला तयार होतो. त्या आता आगीच्या दिशेने तो तिला ढकलतोय ढकलतोय. प्रतिमा स्वतःला वाचवायला आता मात्र तयार होते आणि त्यानंतर आता इकडे लगेचच इकडे आता प्रतिमा हादरते आणि जोराजोराने ओरडायला लागते, वाचवा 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 असं म्हणत ती आता मोठ्या मोठ्याने ओरडत असते आणि आता हा आवाज रविराजांच्या पर्यंत जातो आणि रविराज विचार करतात, प्रतिमा का ओरडत आहे? आणि तोपर्यंत आता इकडे प्रतिमा आउट ऑफ कंट्रोल झालेली असते आणि आता नागराजला समजतं की बहुतेक आवाज ऐकून रविराज वगैरे आता बाहेर येईल. मग आता नागराज प्रतिमालाच धरतो, वहिनी काय झालं, वहिनी काय झालं, स्वतःला इतका त्रास करून का घेतेस, वहिनी वहिनी काय झालं, असं म्हणत तो आता प्रतिमाचा हात धरायला लागतो. प्रतिमा जोराजोरात ओरडते, आग आग ही बंद करा, मी पडेन त्याच्यामध्ये, मी पडेन त्याच्यामध्ये. आणि त्यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, वहिनी असं काय करतेस, असं म्हणत तो आता प्रतिमाला आपण सावरतोय. आणि आता या सगळ्यामध्ये इकडे रविराज येतात आणि त्यावरती मग आता लगेचच रविराज म्हणतात, काय झालं नागराज? यावरती नागराज म्हणतो, अरे काही नाही, हे बघ ना बाहेर आपल्या लॉनमध्ये खूपच कचरा साठला होता आणि तो कचरा मी जाळून टाकत होतो, जेणेकरून अंगणामधला सगळा पसारा कमी होईल. तर तिकडे ना प्रतिमा वहिनी आल्या, त्यांनी ती आग पाहिली आणि खूपच त्या पॅनिक झाल्यात. म्हणजे मला काय माहिती होतं की त्या येतील म्हणून, मला काहीच माहीत नाही, मी आपलं सवयीप्रमाणे ही जाळायला लागलो होतो, असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, अरे पण तुला आम्हाला कोणाला तरी सांगायला हवं होतं ना, आम्ही प्रतिमाला आतमध्येच ठेवलं असतं. यावरती आता इकडे नागराज म्हणतो, सॉरी सॉरी, माझं खूप मोठी चूक झाली, मला कळलंच नाही की वहिनी इकडे अशी येईल आणि त्यानंतर मग सगळा गोंधळ होईल. त्यानंतर मग आता रविराज आपल्या बायकोला जवळ घेतात, प्रतिमा, प्रतिमा, तू पॅनिक नको होऊ, प्रतिमा मी आलोय, प्रतिमा मी आलोय, असं म्हणत ते आता प्रतिमाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. पण प्रतिमा टोटली पॅनिक झालेली असते आणि प्रतिमा आउट ऑफ कंट्रोल पण झालेली असते. आणि त्यानंतर मग आता इकडे नागराज म्हणायला लागतो, दादा दादा काय झालंय, वहिनीला असं काय होतंय, आपण एक काम करूया का, तिला आत घेऊन जाऊया का? पण प्रतिमा फक्त आग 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 असं मोठ्या मोठ्याने ओरडत असते आणि तिला काहीच कळत नसतं की या सगळ्यामध्ये आता काय झालंय आणि रविराजांना कळत नसतं की तिला कसं सावरावं. त्यानंतर कसं बसं रविराज तिला रूममध्ये घेऊन येतात. तोपर्यंत इकडे आता प्रिया आपल्या खोलीत आलेली असते आणि तिला वाटतं की अश्विन झोपलाय, अश्विन झोपलाय. आणि त्यानंतर मग ती आता आतमध्ये येऊन झोपणार, तितक्यात अश्विन लाईट लावतो आणि त्यावरती प्रिया म्हणते, तू अजूनही जागा आहेस? यावरती अश्विन म्हणतो, तुझा राग जाण्याचा मी विचार करत होतो की तुझा राग कसा असं म्हणत तो आता इकडे प्रियाला समजवत असतो. प्रिया म्हणते, अरे नाही, मी ना बाहेर गेले होते, थोडंसं मोकळी हवा घेईन म्हटलं आणि त्याचबरोबर नागराज काकांना कॉल केला होता की ना आईची औषधं वगैरे आहेत. मग आता इकडे ती म्हणायला लागते, अरे कसं आहे, आईला ना या सगळ्यामध्ये आता म्हणजे तिला ना गोळ्या वेळेवर द्यायला लागतात, म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मला आता काकांना फोन करायला लागतो की त्या गोळ्या वेळेवरती दिल्या का, नाहीतर आईची तब्येत बिघडते ना, म्हणजे ती काय करते, ती काही गोळ्या घेत नाही ना म्हणून. असं म्हटल्यावरती आता इकडे आता सांगायला लागतो अश्विन, ठीक आहे, म्हणजे तुझं म्हणणं ठीक आहे, मला एक काम सांग, तू सांग बरं त्या कोणत्या गोळ्या आहेत, त्याचं नाव सांग. आता गोळ्यांचं नाव म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच गडबडते ती म्हणजे प्रिया. यावर तो म्हणतो, म्हणजे मला एक्झॅक्ट काही त्या गोळ्यांचं नाही, पण त्याच्यामध्ये कंपाऊंड वगैरे कोणते आहेत हे जर का समजलं ना तर नक्की प्रतिमा आत्याच्या पोटात कोणत्या गोळ्या आहेत हे मला समजेल. असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही अरे सध्या माझ्याकडे प्रिस्क्रिप्शन पण नाही आहे आणि गोळ्यांचं नावसुद्धा मला काही तोंडी पाठ नाही आहे. यावरती मग आता अश्विन म्हणतो, ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊस, हे बघ आपण बघू गोळ्यांचं नाव काय आहे ते, आत्ता सध्या तू झोप बरं, असं म्हणत तो आता प्रियाला झोपायला सांगतो. प्रिया म्हणते, ठीक आहे तू झोप की तुला परत सकाळी उद्या लवकर उठून इमर्जन्सी आहे ना, झोप झोप तू, असं म्हणत ती आता अश्विनला झोपायला लावते आणि विचार करते, काय कटकट आहे नुसती ह्याची, म्हणजे मी ज्या वेळेला एकटी होते त्यावेळेला कधीही हे असा विचार करायला लागत नव्हता की काय बोलू, ह्याला काय बोलू, त्याला काय बोलू, पण ह्या अश्विनने तर मला उगाचच सगळीकडे अडकवून ठेवलेलं आहे, असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये एकदम पॅनिक झालेली असते आणि आता ती झोपी जाते. ती विचार करत असते, या नागराजने काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर काही खरं नाहीये. आणि आता इकडे नागराजने त्याचं काम अचूक केलेलं असतं आणि त्यानंतर रविराज प्रतिमाला घेऊन आपल्या रूममध्ये येतात. प्रतिमा काय झालं, ठीक आहेस ना तू, प्रतिमा प्रतिमा असं ते प्रतिमाला आवाज देत असताना नागराज म्हणतो, माफ कर दादा, मी उगाचच ती आग लावली. रविराज म्हणतात, it's okay, असू दे आता, झालं गेलं विसरून जा, सुमन कुठे आहे? यावरती नागराज म्हणतो, सुमन आपल्या रूममध्ये असेल, कदाचित झोपली असेल, मी पटकन जाऊन बघतो आणि तिला इकडे आणतो. यावरती रविराज म्हणतात, बघ काय करते सुमन. आणि मग त्यानंतर सुमनला आणण्यासाठी नागराज तिच्या खोलीत जातो. खोलीत गेल्यावर ती बाहेरून जी कडी काढलेली असते, लावलेली असते, ती कडी काढतो आणि तोपर्यंत सुमनला घेऊन येतो. सुमन म्हणते, हे काय, मी किती वेळ दार उघडते आहे, कुणीतरी माझ्या बेडरूमला, आपल्या बेडरूमला बाहेरून कडी घातली. यावरती मग आता इकडे नागराज म्हणतो, चल अगं मी तर आत्ता आलो ना, कडी बिडी काही नव्हती, ते जाम झालं असेल, मी फक्त एक धक्का दिला ग बाहेरून, बस, बाकी काही नाहीये, कडी कुठची, असं म्हणत तो आता आपणच कडी घातले हे कसं सांगणार. तोपर्यंत प्रतिमाची सिच्युएशन पॅनिक होते. प्रतिमा सायली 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 या एकाच नावाचा जयघोष करायला लागते आणि त्यानंतर मग रविराज विचार करतात, अरे बापरे, आता इतक्या रात्रीचं सायलीला कसं बोलवायचं. आणि त्यावेळेला इकडे आता सुमनला घेऊन नागराज येतो. सुमन घाबरते, काय झालं वहिनींना, काय झालं वहिनींना. यावरती मग आता नागराज घडलेला प्रकार सांगतो, ते देसाईसारखी कटकट करत होते म्हणून मी बाहेर आग लावली आणि नेमकी वहिनी आली तिकडे. यावरती सुमन चिडते, तुम्हाला काय गरज होती वहिनीच्या समोर आग लावायची. यावरती नागराज म्हणतो, अगं नाही, मी आधी आग लावली आणि त्यानंतर कशी कुणास ठाऊक वहिनी आली. पण त्याच वेळेला इकडे आता सायली सायली बोलत असलेल्या प्रतिमाला पाहिल्यावरती मग आता इकडे नागराज म्हणतो, दादा अरे सायलीला बोलव की, आणि तो मनातल्या मनात खुश होतो. इकडे तोपर्यंत अर्जुनला फोन येतो आणि रविराज घडलेली प्रकार सांगतात, प्रतिमाची तब्येत बरी नाहीये हे सुद्धा सांगतात. आणि त्यानंतर मग अर्जुन आणि सायली धावत पळत प्रतिमाच्या इकडे जायला निघतात. प्रतिमाच्या डोक्यावरती हात ठेवत सायली आता काही होणार नाही तुम्हाला, काही होणार नाही असं आता म्हणत असते. प्रतिमा आत्या मी आले, प्रतिमा आत्या मी आले असं म्हणत असताना इकडे आता प्रतिमा खूपच खुश होते आणि त्यानंतर प्रतिमा बरं व्हायला लागते. बरं आता इकडे प्रियाला वाटतं की झालं, आपण जग जिंकलंय, म्हणजे आता सायली आणि अर्जुनला एक्सपोला जाण्यापासून थांबवलंय. इकडे तोपर्यंत महिपत खूपच खुश होतो आणि मुद्दाम प्रतापला डिवचायचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला अर्जुनने ढासू एंट्री करतो. म्हणजे अर्जुनला अडवण्याचा कितीही कुणीही काहीही प्रयत्न केला असला तरी त्याचा काही उपयोग होत नाही. अर्जुन साम दाम दंड भेद सगळं वापरून त्या ठिकाणी आता आलेला असतो आणि त्यानंतर महिपतला असतो आता चांगलंच सुनावतो. महिपत शिकरे, मी आलेलो आहे असं म्हणत आता इकडे तो समोर आल्यावर ती साक्षी चांगलीच गडबडते. साक्षीच काय, महिपतची पण भंबेरी उडते. आता ह्या प्रोग्राममधून अर्जुन घरी कसं जाणार आणि सत्य ते पेंडंट कसं शोधणार, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.